रोय हे माझं होमटाऊन आहे स्वाभाविकपणाने गेले पंचवीस वर्ष रोहेकरांनी रोयाची संधी सेवा करण्याची संधी आम्हाला सर्वांनाच उपलब्ध करून दिली राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून म्हणून दिली एक त्यांच्या कुटुंबातील घटक आहे असं मानून मी आदिती अनिकेत आम्हाला सर्वांना दिली यावेळेची सुद्धा निवडणुकीच्या निमित्ताने एक पहिला दिवस सर्वांना बोलवावं या हेतूने काल रात्री उशिरा निरोप दिल्याच्यानंतर जी अभूतपूर्व गर्दी आज या झाली सर्व तरुण महिला ज्या पद्धतीने ज्येष्ठ सहभागी झाले मला विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने यावेळच्या सगळ्या जागांच्या वरती आम्हाला निश्चितपणाने यश मिळेल करुणा मुंडेकडून स्वराज्य शक्ती सेना पक्ष स्थापना करण्यात आलेली आहे याकडे आपण सर्व जागा निवडून येतील असं म्हटलं शेवटी त्या मला त्या बाबतीमध्ये काहीच म्हणायचं नाही प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला देशाला संविधानही दिलं आणि व्यक्ती स्वातंत्र्य दिलं त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेत कुणी एखादा राजकीय पक्ष स्थापन केला कुणी उमेदवारी केली कोणी त्यांच्या नावाने उमेदवार उभे केले तर तो त्यांना उभा करण्याचा निवडणुकीमध्ये हक्कही आहे जनता त्या संदर्भातला अतिशय डोळसपणाने निर्णय घेत असते राज्यामध्ये सुद्धा आज सहा प्रमुख राजकीय पक्ष आहेत ज्यामध्ये महायुतीचे तीन प्रमुख पक्ष भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना समोर आहे काँग्रेस आदरणीय पवारसाहेबांच्या नावाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे इतरही बहुजन महासंघ आंबेडकर साहेबांचा असे अनेक राजकीय पक्ष आहेत काही स्वतंत्रसुद्धा वेगवेगळे पक्ष आहेत त्यामुळे ते, ते प्रत्येकजण निवडणुकीच्या माध्यमातून आपलं जनमत आजवण्याचा प्रयत्न करत असतो त्यातला तो, तो प्रयत्न असावा तर वादग्रस्त विधानामुळे अमोल मिटकरी यांची प्रवक्ति बांधणी केलेली आहे आणि यांची नाही असं नाही आहे पक्षाने कोर ग्रुपमध्ये बसून या संदर्भातला निर्णय घेतला आणि तो निर्णयच त्याची आज पत्रकाद्वारे अंमलबजावणी त्या ठिकाणी होत आहे त्यामुळे कोणाला कमी करत असताना वादग्रस्त विधानातून कमी केलं असं म्हणणं चुकीचं ठरेल शेवटी प्रत्येकाचा वेगवेगळ्या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये निश्चितपणाने उपयोग करून घेतला जाणार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज उद्या दोन दिवस पक्षाच्या कोअर ग्रुपची सुद्धा बैठक आहेत त्यावेळेला प्रत्येकाच्या वरती जबाबदारी दिली जाणार असे अनेक सहकारी आहेत की ते प्रवक्त्याखेरीज इतर संघटनात्मक काम करू शकतात त्या दृष्टिकोनातूनच आज मी आता जो तातडीने मुंबईला निघालेला आहे ते संघटनेच्या कामाची संबंध आखणी नगरपालिकेच्या निवडणुका आता आजपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली जिल्हा परिषदच्या निवडणुकासुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये येतील असं ऐक्यवात आहे मला माहीत नाही तो निवडणूक आयोगाचा अधिकार आहे आणि महापालिकेच्या निवडणुका या सुद्धा जानेवारी महिन्यामध्ये अभिप्रेत्याचं असं कळतं आहे त्यामुळे आता इतकंही मोठी मिनी विधानसभेची निवडणूक असल्यामुळे पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावरती काम करणाऱ्या कार्यकर्ते असतील महिला भगिनी असतील युवक असतील या सर्व अल्पसंख्याक समाजाचे असतील मागासवर्गीय असतील ओबीसी असतील या सर्वांना वेगवेगळी विक जबाबदारी आता आम्ही देणार आहोत पदावर सुरज चव्हाणांना काढण्यात आलं मात्र पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आली एक असं आहे की सगळा निर्णय पक्षाच्या कुळ ग्रुपमध्ये बसून त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे कोणाला काढलं कोणावरती काय कोणा जबाबदारी दिली उद्या काय दिली जाणार आहे याचं मी विश्लेषण या ठिकाणी केलंय पक्षाचा अंतर्गत निर्णय घेण्याचा पक्षाला अधिकार आहे पक्षाचा निर्णय घेण्याचा पक्षाला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे पक्षाच्या कार्यकक्षेमध्ये पक्ष आपापल्या पद्धतीने सर्वांना संधी देत असतो त्यापुन दिली जाईल महेंद्र काल म्हणाले सर त्यांनी चाळीस वर्षात मागे दिलेला आहे प्रवाहामध्ये येणारे इंडस्ट्रीज जे आहेत त्या था, तटकऱ्यांमुळे थांबलेल्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा विधान केलेलं आहे की तटकरी कुटुंब जे विधान करतात ते बालिश बुद्धी सारखं विधान करतात कारण त्यांना त्यांचा पूर्व इतिहास वेळोवेळी आठवत असेल इतक्या वर्षाचा स्वाभाविकपणाने याखेरीज त्यांना दुसरं काही दिसू शकणार नाही माझे कार्यकर्ते प्रवक्ते सक्षम आहेत त्याला उत्तर द्यायला आणि रायगडला जनतेने चाळीस वर्ष मला या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे त्यामुळे कोणामुळे इंडस्ट्रीज झाली कोणामुळे थांबली कोणामुळे उद्या भविष्यामध्ये येणार आहे सगळे जनता पब्लिक सबकु जानती आहे रायगडमधील दहा नगरपालिकांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये राष्ट्रवादीची पद्धतीने भूमिका असेल चालू आहे आता सतरा तारखेला चित्र स्पष्ट होईल रायगड जिल्ह्यांतील स्पष्ट होईल राज्यातलं स्पष्ट होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या नगरपालिका आहेत माथेरान आहे कर्जत आहे खोकुली आहे पेण अलिबाग मुरुड रोहा शिवर्धन महाग या नगरपालिका आहेत इतर आजूबाजूच्या नगरपालिका आहेत गेले पाच दिवस सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत सलग राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या नगरपालिकेचा आदरणीय अजितदादांच्या प्रफुल्पांच्या उपस्थितीवर ते मी आढावा घेतलेला आहे सतरा तारखेला चित्र स्पष्ट होईल त्यामध्ये रायगडचं चित्रसुद्धा स्पष्ट होईल रायगडमध्ये आम्ही कशापर्यंत जातो काय पद्धतीने आमची चर्चा आहे महायुतीतला प्रमुख असलेल्या घटक पक्षाजवळ सुद्धा काही ठिकाणी चर्चा चालू आहेत त्याही कशा ऋण्यास्पद न्यायाचंचा आहे त्या आमचे प्रयत्न चालू आहेत म्हणाले की घरामध्ये वीस वर्ष मंत्रिपद असताना देखील मुंबई गोवा महामार्ग का रखडला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्राला ओरबडून खाल्लेला आहे त्यांनाही त्यांचा इतिहास आठवत असेल त्याच्यामुळे त्यांना ओरबडणं हा शब्द त्यांना माझ्यापेक्षा अधिक ज्ञात आहे त्यापेक्षा अधिक काय बोलू शकत नाही त्यांनी जे अनुभवलेलं आहे महाडच्या जनतेने पाहिलेला आहे अनेक वेळेला त्यामुळे ओरबडणं हा शब्द कदाचित त्यांना माझ्यापेक्षा खूप जास्त ज्ञान आहे मागे सांगितलं की त्यांचं ज्ञान आघात आहे एक छोटा माणूस आहे बालीस आहे जेव्हा मला कमी कळतं त्यांना खूप कळतं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव